हा उजव्या डोळ्याच्या वरच्या बाजूला कालीचरणला इंजुरी झालेली आहे. रोज कुस्ती आहे, महाराष्ट्रातली टॉप लेवलची कुस्ती आहे. प्रकाश पाटील साहेब, ही कुस्ती घ्यायला एवढं सोपं कुणाचं बी धाडस होत नाही. ही कुस्ती मिळणं कठीण असते, पण तुम्ही ती मिळवली. खर तर ही कुस्ती जोडणाराचं कौतुक आहे. आणि इंजुरी असल्यामुळं त्या बाजूला अटॅक करू नये समीरनं, ही पंचाची, पैलवानाची आणि प्रेक्षकांची ताकीद आहे त्याला. या गंगापूर शहरातला फ्रेश वडापाव राजीव गांधी चौक यांनी पुन्हा माझ्यासाठी दोनशे रुपये दिले, त्यांचं मी खूप खूप आभारी आहे. हो हो हो. काय गावात धनवान कमी असतील का ह्या तरी गावात? गावगाव मोठी लोक असतातच की, पण ती वडापाव विकून बिचारा त्याचं पोट भरतंय. त्याला कौतुक वाटलं माझ्या या कुस्ती कॉमेडीचं, त्याला मनापासून अभिमान वाटला, म्हणून त्यांनी माझ्यासाठी बक्षीस दिलंय. देशमुख साहेब, खरंय का खोटं? हा, असतंय, चालत असतंय हे. चला कुस्ती करा आता. दोन आखीव आणि रेखीव तब्येतीची पोलादी देश असलेली दोन पोरा भविष्यातल्या दोन्ही महाराष्ट्र केसरी म्हणून गणले जात आहे. त्या दृष्टीनं समाज महाराष्ट्र त्यांच्याकडे बघतोय आणि समोरासमोर भिल्ली आहे कुस्ती. पंजे की पकड झाली, गर्दन खेच झाली, एकमेकाच्या ताकदीचा अंदाज घेण्याचं काम संपलंय. अनेक बार ही कुस्ती महाराष्ट्रात झाली आहे, अनेक बार होणार आहे. कदाचित हीच कुस्ती महाराष्ट्र केसरीला येऊ शकते, अशी दोघांची लढत चालू झाली आहे. हे केलेल्या कार्यकर्तृत्वाचं तेज ही कमिटी.
ही कमिटी भगवान वस्ताद त्यांचे सर्व सहकारी मनोमन चेहऱ्यावरती सर्वांच्या ते चमकायला लागलेलं आहे. गे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे आणि आरतीला हे चंद्र सूर्य तारे. पण त्या फ्रेश वडापाववाल्याचं पुन्हा कौतुक करावं वाटतंय, त्यानं त्या हलगीवाल्याला सुद्धा शंभर रुपयाचं बक्षीस दिलंय. हो, त्या संगमनेरचा एक असलाच काहीतरी वडापाव आहे बघा, तसा गंगापूरचा फ्रेश वडापाव सर्वांना परिचित व्हायला लागलेला आहे. सर्वांच्या आवडीचा विषय आहे. हलगीवाले आपलं बक्षीस घेऊन जा, माझ्याकडे रोख आलंय फ्रेश वडापावच्या वतीनं. तू आज झोपीच्या गोळ्या खाऊन आलाय का? तू माझ्या संग तिकडे पश्चिम महाराष्ट्रात चल, मग तुला कळत. बजाव बजाव बजाव. हो हो. पैलवान गावकऱ्यांनी आवडीनं दोन गदा आणल्या. पहिली गदा अनर्नित झाली आहे, ह्या गदेचा रिझल्ट लागला पाहिजे, ही गदा निकाली व्हायला पाहिजे. प्रेक्षकांची आणि कमिटीची इच्छा आहे, त्या पद्धतीने आपल्याला लढणं भाग आहे पाहिजे. आणि परत एकदा फ्रेश वडापावच्या संचालकानं माझ्यासाठी दोनशे रुपयाचं बक्षीस दिलंय, मी त्याचा पुन्हा एकदा आभारी आहे. एक आगळी वेगळी चव घेऊन या शहराची सेवा करणारा फ्रेश वडापाव ग्रामीण भागातली लोक आवडीनं आल्यावर घेतात तिथला स्वाद, पैलवानही खातात आवडीनं, असा वडापाव आहे.
मार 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 मार.
कुस्ती करा आणि पटाला लागलेला आहे कालीचरणना, पण तो हल्ला धुडकावलाय समीरनं. महाराष्ट्रातले आघाडीचे पैलवान आहेत परशुराम, राम आणि कृष्ण. पुढं जगाची उत्पत्ती झाली. ब्रह्मा विष्णू महेशानं कामं वाटून घेतली. ब्रह्मदेवानं जगाची निर्मिती केली, महेशानं सांभाळ केला आणि शंकरानं निर्दळन केलं. ए कॅमेरावाल्या लय पुढे जाऊ नको, ती स्पीड मध्ये येतील तुझ्याकडे. ए पोरा, तुला अनुभव कमी आहे. ही जाणती माणसं बघ कशा अंतर राखून आहेत, नाहीतर कुस्ती अंगावर आल्यावर कॅमेऱ्यासहित चपाती होईल. घराकडे गुंडाळूनच न्यावं लागतंय पुन्हा. एवढ्या रात्री सुद्धा त्याच्या हसलात का नाही? त्याच्या टोपीवाली हा एवढ्या लांबून मला कशाला बोलवलंय मग? डॉक्टर वराळे साहेब यांनी माझ्या उत्कृष्ट कुस्ती कमिटीला खुश होऊन मला शंभर रुपयाचं बक्षीस दिलंय. डॉक्टर साहेब, आमच्याकडे बी डॉक्टर आहेत. समाज रोगी कसा पडाल आणि माझी गाडी बंगला कसा होईल बघणारे. पण तुम्ही इथं आलात, कुठे तो ते डॉक्टर तर आहेत का इथं? हात वर करा बाबा, आहेत का? वैरा डॉक्टर. खर तर ते कुस्तीचा आनंद घेताय. जिथं समाज निरोगी केला जातो तो कारखाना म्हणजे कुस्ती मैदान आहे. आणि गंगापूरच्या मैदानचा आनंद घेताय आणि मला शाबासकी देताय. धन्यवाद डॉक्टर साहेब. कुस्ती करा आता. वादक फ्रेश वडापावनं फ्रेश शंभरची नोट दिली आहे, पण चांगला दणदणीत फ्रेश वाजवत आला तर द्यायची आहे, नाहीतर माझ्याकडे ठेवायला सांगितलंय. जरा उड्या मारून तिथून वाजवत आला इथपर्यंत. चल लवकर दे टाकून, चल पुढं. तुला का लय लढ दिसतोय? काय माती खाल्ली का आता? चल पुढं, चल पुढं.
वाचू दे, चाल पुढे ये लवकर. हो चाचा ठीक. मन्नान बाई चाचा, शेख चाचा, बरोबर? हो शेख चाचा, हो चल की आंधळासारखं पळत चल, येणार राहू.
मध्ये घ्या, मध्ये घ्या.
हे बंद कर, बंद. आणि कुस्तीचा आनंद घेतायत. ख्रिसमसचा सण आहे आणि चाचांकडे बघितल्यावर सांताक्लॉज आल्यासारख्या दिसतील त्या टोपीनं. त्या चाचांनी पाचशे रुपये दिल्यात. मला कसं ओळखू आलं त्यांच्याजवळ पाचशेची नोट आहे ती. चला, आणि पुन्हा फ्रेश वडापावल्यानं मला एक फ्रेश शंभर रुपयाची नोट दिली आहे. मी त्यांचा पुन्हा या आभारी आहे. कुस्ती करा, ज्याला कळती त्यांनी टाळ्या वाजवा, ज्याला कुस्ती कळत नाही त्यांनी वाजवूच नका, काय हरकत नाही. सोपानराव देशमुख साहेब, पैसे फेटल्यासारखं वाटतंय का नाही असली कुस्ती बघितलं? हा, कुस्ती करा.
तुम्हाला तीन वाजल्यापासून वाटलं की नाही पैसे फेकल्यासारखं?
काय म्हणलो?
ए
काय म्हणलो?
तीन वाजल्यापासून तुम्हाला बी वाटलं असेल ना पैसे फेकल्यासारखं?
हो, अगदी सत्य आहे. खरं सांगू का देशमुख साहेब, गेली पंचवीस वर्ष या क्षेत्रात काम करतोय. मला एकदा शब्द दिला की मी पक्का राहणारा माणूस आहे. मी जाहीरपणे सांगतोय, मी कधीही बदलत नाही. माझे मोठमोठे मित्र आहेत, पण माझी जर तारीख गुंतलेली असली ते चालू फोन कट करतात. त्यांना माहिती आहे देवकत एकदा शब्दात पक्का ती परत बदलत नाही. पण प्रकाश पाटलांचा परवा फोन आला, आपली दहा तारीख आहे. येस बोललो. माझे तीन दिवस जातात काका इकडे यायला, कालचा, आजचा आणि उद्याचा. पण इथलं प्रेम आहे मला, या प्रेमानं बांधलंय.
मध्ये यावं लागतं त्याला.
मी येत राहतोय का इथल्या माणसावरचं प्रेम मला हे घेऊन येत आहे तुमच्या सेवेला.
आणि हा गंगापूरचा मंडप अविनाश भाऊ पाटील साहेब यांनी ती माठात ती मोठं वाजत तरी एकटं सगळं त्यांना वाटलं ह्या डाकूला देण्यापेक्षा त्या बारक्या दोन वाजंत्र्यांना बी शंभर शंभर द्यावे, म्हणून तिघांना शंभर शंभर दिल्यात. माझ्याजवळ तिघांनी वाजवायचं नीट आणि त्या पैशाचं चांगलं काहीतरी खावा, गुटखा खाऊन थुकू नका. हा ही चांगलं.
दोनों भी एक नंबर के.
ए इकडे इकडे पुन्हा एकदा कालीचरण कब्जा घेतलाय. ए हलगीवाल्या थांब थांब, तुला काय कळत थांब. ए पागल, त्या कुस्तीचे नियम सांगायचे. बिगर हलगीचं मैदान पार पडायला पुढच्या वर्षी तुला बोलून द्यायचो ना, असं केलं. थांब तू जरा, त्या कुस्तीचा नियम सांगायचा. दोन्ही पैलवांना सूचना आहे, पाच मिनिट मैदानी कुस्ती करावी लागेल आणि पाच मिनिटात कुस्ती निकाली झाली तर ठीक, अन्यथा गुणावरती कुस्ती लागणार आहे. नोंद घ्या, पण कुस्तीचा रिझल्ट लागणार आहे. कळतंय का तुला? ही सांगायचं का येड्यासारखं मुलगा झाली. ए चला रे, ही दोन दोघ जण जरा, तुझा काय भरवसा आहे पुन्हा हल्ला तिथे तर अरे अविनाश भाऊ पाटील साहेब या तिघालाही शंभर शंभर रुपये दिले आणि मला दोनशे रुपये दिले, त्यांचा मी खूप खूप आभारी आहे. आणि पुन्हा एकदा कालीचरण कब्जा घेतला. समीर शेखचा एक लंगी बसवली आहे, एक लंगी, एक चाल, एक चाल, कुस्ती संपली.